गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भक्त अनंताची प्रार्थना करतात. यावर्षी हा सण सतरा सप्टेंबर रोजी साजरा केला जाणार आहे. तो शुक्ल पक्षाच्या काळात भाद्रपदाच्या चौदाव्या दिवशी येत असतो. अनंतचतुर्दशी याला अनंत चौदस असेही म्हणतात. हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो भगवान विष्णू विश्वाचे रक्षणकर्ता आणि त्यांच्या अनेक अवतारांसाठी ओळखला जाणारा देवता यांना समर्पित आहे. या शुभ दिवशी भक्त भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या अनंताची पूजा करतात, त्यांच्या समृद्धीसाठी आणि संकटांपासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. अनंत चतुर्दशीची तारीख, वेळ याची माहिती घेऊया. दोन हजार चोवीसमध्ये अनंतचतुर्दशी ही सतरा सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल. हिंदू कॅलेंडरनुसार हा सण भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चौदाव्या दिवशी येतो. हा दिवस गणेश विसर्जनाचा महत्त्वाचा विधी देखील या दिवशी असतो, ज्या दरम्यान भक्त भगवान गणेशाची मूर्ती पाण्यात विसर्जित करतात, त्यांना निरोप देतात. अनंत या शब्दाचा अर्थ अनंत असा होतो, तर चतुर्दशी म्हणजे चौदाव्या दिवसाचा. या दिवशी पुरुष पारंपरिकपणे उपवास करतात आणि त्यांच्या हातावर चौदा गाठी असलेला पवित्र धागा बांधतात. भगवान अनंताच्या स्मरणार्थ चौदा वर्षाच्या व्रताचे प्रतीक आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं असतं. तर या गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी शुभ मुहूर्त जो आहे तर त्याची माहिती घेऊया. सर्वात प्रथम हे लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो तर ते संध्याकाळी चार नंतर आपल्याला करायचं असतं. भर दुपारी चुकूनही गणपती बाप्पांचं विसर्जन करू नये, म्हणजे उन्हामध्ये चुकूनही गणपती बाप्पांचं विसर्जन करू नये. आता जर तुम्हाला सकाळीच बाप्पांचं विसर्जन करायचं असेल तर सकाळचा जो मुहूर्त आहे तर तो नऊ वाजून अकरा मिनिटांपासनं ते दुपारी एक वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि त्यानंतर संध्याकाळचा जो मुहूर्त आहे तर तो सात वाजून एकावन्न मिनिटांपासनं ते रात्री नऊ वाजून एकोणावीस मिनिटांपर्यंत असेल आणि त्याच्यानंतर दहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासनं ते पहाटे तीन वाजून बारा मिनिटांपर्यंत हा जो मुहूर्त आहे तर तो असणार आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन करत असताना आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या आपल्याला तिथे मागायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला अनंतचतुर्दशी संपूर्णपणे साजरी करायची आहे. आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक हे भारतीय संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वास्तिकाचा सूचक अर्थ कल्याण असो असा आहे. स्वास्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिवपार्वती, श्री गणेश असा अनेक देवतांचा समावेश होत असतो. स्वास्तिकामध्ये सौभाग्याचे सूचक आहे. आध्यात्मिक अनुभवाच्या आधारे ऋषींनी शुभ प्रकट करण्यासाठी आणि जीवनात आनंद भरण्यासाठी चिन्हे निर्माण केली. त्यापैकी एक चिन्ह स्वास्तिकाचे प्रतीक आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये स्वास्तिकाचे चिन्ह भगवान विष्णूंचे आसन आणि माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. चंदन, कुंकुम आणि सिंदूर लावून स्वास्तिक चिन्ह बनवल्यास ग्रहदोष दूर होतात, धनलाभाचे योग बनतात. घरामध्ये स्वास्तिकाचे प्रतीक बनवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते अशी मान्यता आहे. हिंदू धर्मात अशी अनेक चिन्हे आहेत जी शुभ मानली जातात. त्यापैकीच एक आहे स्वास्तिकचे प्रतीक. स्वास्तिक म्हणजे शुभ आणि स्वास्तिकाचा सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे ते कोणत्याही दिशेला केले तरी सकारात्मक ऊर्जा शंभर पटीने वाढते. हिंदू धर्मावर विश्वास ठेवणारे बरेच लोक घराच्या आत अनेक ठिकाणी घराच्या दारात स्वास्तिक बनवतात. बहुतेक लोक एकमेकांना छेदणाऱ्या दोन ओळींद्वारे स्वास्तिकाचे चिन्ह बनवतात, पण ते बनवण्याचा हा योग्य मार्ग नाही. हिंदू धर्मातील प्रसिद्ध ऋग्वेदामध्ये स्वास्तिकाला सूर्याचे प्रतीक मानले गेले आहे. त्यांच्या चार हातांना चार दिशा म्हणतात. हे चिन्ह स्व सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा दोन्ही वाहवते, म्हणूनच हे योग्य मार्गाने आणि योग्य दिशेने केले जाणे खूपच महत्त्वाचे आहे. तर आपल्याला हेच एक स्वास्तिक जे आहे तर ते आपल्या घरामध्ये काढायचं आहे. आपल्या घरातील जे काही पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची विशेष कृपा ही आपल्या घरावरती व्हावी यासाठी आपल्याला हे जे स्वास्तिक आहे तर त्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये काढायचं आहे. आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी पौर्णिमा सुद्धा असते बघा. पौर्णिमा ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित असते. तर ह्या पौर्णिमेला कोणती पौर्णिमा म्हणतात तर पौष्टपदी पौर्णिमा याला म्हटलं जातं. यालाच गणपती विसर्जन आणि अनंत चतुर्दशी या वेगवेगळ्या नावाने सुद्धा संबोधलं जातं. प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणात व्हावी, तर त्यासाठीच आपल्याला हे स्वास्तिक काढायचं आहे. आता हे स्वास्तिक कशा पद्धतीने काढायचं, घरात कुठे काढायचं, संपूर्ण माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, थोडेसे हळद आणि कुंकू एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सर्वात पहिला आणि महत्त्वाचं स्वास्तिक जे काढायचं आहे तर ते म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावरती. कारण आपल्या घरामध्ये जी काही चांगली वाईट नकारात्मक गोष्टी, सकारात्मक गोष्टी असतात तर त्या कुठून येत असतात तर त्या आपल्या मुख्य दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात. त्यामुळे ज्या नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या दूर राहाव्या आणि सकारात्मक गोष्टींनी आपल्या घरामध्ये प्रवेश करावा यासाठी आपल्याला हे जे स्वास्तिक आहे तर त्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. आता हे स्वास्तिक काढलं की त्याच्यानंतर त्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लावायचा आहे, एक अखंड अक्षदा त्याला लावायची आणि त्याची आपल्याला धूपदीपाने आरती दाखवायची आहे. त्याच्यानंतर पुढचं जे दोन नंबरचं स्वास्तिक आहे तर ते तुळशीजवळ तुम्हाला काढायचं आहे, त्याचीही अशाच पद्धतीने पूजा करायची. तीन नंबरचं जे स्वास्तिक आहे तर ते तुम्हाला आपलं जे कपाट आहे, कपाटामध्ये जिथे आपण आपले पैसे वगैरे ठेवतो ना तर तिथे आपल्याला हे तीन नंबरचं स्वास्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. चार नंबरचं स्वास्तिक आपल्याला आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. किचनची जी थोडीशी भिंत असते बघा तर तिथे आपल्याला हे चार नंबरचं स्वास्तिक काढायचं आहे. पाच नंबरचं स्वास्तिक हे आपल्याला आपलं जे देवघर आहे देवघराच्या मागे जी भिंत असते तर तिथे आपल्याला पाच नंबरचं स्वास्तिक काढायचं आहे. तर अशा पद्धतीने हे पाच स्वास्तिक आपल्याला आपल्या घरामध्ये या अनंत चतुर्दशीच्या दिवशी काढायचे आहे. हे स्वास्तिक काढल्यामुळे ज्या काही वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती आहे तर त्या आपल्या घरापासून दूर राहतील आणि त्याचबरोबर आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होऊन गणपती बाप्पांची विशेष कृपा ही आपल्या घरावरती होत असते. कारण स्वास्तिक जे आहे तर ते मांगल्याचं आणि गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं. आता स्वास्तिक काढत असताना आपल्याला त्याच्यामधले जे चार डॉट असतात तर तेही द्यायचे आणि त्याचबरोबर कडेने ज्या दोन दोन रेषा असतात बघा तर त्याही द्यायच्या. तर अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्याला हे जे स्वास्तिक आहे तर ते आपल्या घरामध्ये काढायचे आहे. आता हे स्वास्तिक काढत असताना प्रत्येक स्वास्तिकला एक एक तांदळाचा दाणा हा आवर्जून लावायचा आहे हे लक्षात ठेवा आणि त्याला आपल्याला धूपदीप अगरबत्तीही दाखवायची आहे. फक्त स्वास्तिक काढलं आणि झालं असं अजिबात नाही, त्यामुळे त्याला त्याची आरती करणं, त्याला धूपदीप अगरबत्ती दाखवणं आणि तांदूळ लावणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा स्वास्तिकचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आणि आपल्या घरातील सर्व ग्रहदोष, पितृदोष, वास्तुदोष, अडचणी, दारिद्र्य दूर होतात आणि साक्षात गणपती बाप्पांची आपल्यावरती कृपा होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो स्वास्तिकचा उपाय आहे तर तो या अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. सकाळीच हे स्वास्तिक आपल्याला आपल्या घरामध्ये काढायचे आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.